लाकडं. बरं, हे काय कुठल्या फार मोठ्या ते इखणं याचे फार मोठे तयार होत नाही ते. हे बाबळीचं झाड कशाच्या कामाला? सरपणाच्या कामाला, जाळायच्या कामाला येतं. काय म्हणजे काय फायदा होणार याचा? सुरतरू म्हणून बाभूळ सेविली करी, काय फळ मिळालं? फळ फक्त दुःखच मिळणार. यापेक्षा दुसरं कल्पतरू खाली जसं आपण मागावं, अकल्पनाख्ये जय जय देव श्री गुरु अकल्पनाख्य कल्पतरू हा ना, म्हणजे हे देणार आहे कल्पतरू. अकल्पनाख्य कल्पने विरहित अशा प्रकारचे फळं देणार आहे. माऊली आहेत आपल्यासमोर, परमात्मा आहेत. आपण त्यांचं खरं ज्ञान न करून घेता वरच्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहतो. अवजानंती मा मूढा असं आपण पाहतो. ते खरे कल्पतरूच येतं, पण आपण ते कल्पतरू म्हणून त्यांच्याकडे पाहत नाहीत. कल्पतरू बाजूला लोटतो आणि बाबळीच्या सावलीला जाऊन बसतो. जे आपल्याला लोबाडणारे लोक आहेत ना, त्यांच्याकडे आपण पळतोत महाराजा. कल्पतरू म्हणून बाबूळ सेविली करी. आता आणखी चौथा दृष्टांत. हा निळयाचा दुसरा, या बुद्धी हात घातला विखारा, का रत्ने म्हणून गारा वेची जेवी. या ओवीमध्ये आणखी दोन दृष्टांत देतात माऊली. माऊली म्हणतात, हा निळयाचा दुसरा, या बुद्धी हात घातला विखारा. हार पाडलेला होता असा दोन पदरी बरं का, हार पाडलेला होता. हार म्हणजे कळालं ना, माळ. आणि ती हार निळयाचा दुसरा म्हणजे रत्नाचाच हार आहे हा. हार निळयाचा दुसरा, दोन पदरी हार पाडलेला होता, हा रत्नाचाच हार आहे म्हणून हात घातला निखारा. तर का रत्ने म्हणून गारा वेची जेवी. हार निळे, हा निळयाचा दुसरा, या बुद्धी हात घातला विखारा. विखारा म्हणजे काय? सर्प. सर्प, विषारी साप. याला वाटलं की काय रत्नाचाच हार पाडलेला आहे, परंतु हात लावला की तो काय होतं, ते विषारी साप होता. आता विषारी साप काय करतो? गुदगुल्या करतो. <laughs> विषारी साप असा गुदगुल्या करतो की काय? चावा घेतो महाराजा. या बुद्धी हात घातला विखारा म्हणजे सर्पालाच हात घातला. आता काय सुख होणार आहे का दुःख होणार आहे? दुःखच दुःख होणार आहे. किंवा दुसरा दृष्टांत देतात, का रत्न म्हणून गारा वेची जेवी. किंवा रत्न आहेत, रत्न पडलेले, लाल, हिरे, माणिक, मोती वगैरे वगैरे. जांबूनद रत्न तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये वर्णन केलंय त्याचं.
असे रत्न आहेत. आणि ते रत्न म्हणून याने काय गोळा केलं? गारा. गारा म्हणजे ते ह्या पडलेल्या गारा नाही, ते तर थोड्या वेळेस थांबतात ना, पावसामध्ये पडलेल्या गारा थोड्या वेळेस थांबतात. गारा म्हणजे दगडच, एक पांढरा दगड असतो एकदम सफेद असा. रत्ने म्हणून गारा वेची, हे रत्नच आहे आणि म्हणून त्या गारा वेचल्या, त्याचा काही उपयोग नाही, वज फक्त सीन, यापेक्षा दुसरा काही त्याचा फायदा नाही. रत्ने म्हणून गारा वेची जेवी. तसं तुमचं आमचं सगळ्याचं झालेलं आहे, हे रत्नच आहे. आणि म्हणून आपण काय तर या वैषयिक सुखाकडे याच्याकडे दृष्टी देऊन, देहावर दृष्टी ठेवून आपण या बाकीच्याकडे धावतो महाराज. अथवा निदान हे पुढका रत्ने म्हणून गारा वेची जीवी. अथवा निदान हे प्रगटले म्हणून खादिरांगार खोळे भरले का सावली नता घातले कुहासे. आणखी दोन दृष्टांत देतात पुढच्या वेळेमध्ये. अथवा निदान हे प्रगटले, निदान म्हणजे ठेवा, ठेवा म्हणजे मोठं डबोल, <laughs> मोठं घबाड. हा, अथवा निदाने प्रगटले, मोठा ठेवा प्राप्त झाला म्हणून खादिरांगार खोळे भरिले. सोन्याच्या विटाच्या आता विटा, बिस्किट नाही तर काय त्या सोन्याच्या विटा आता मोठमोठ्याला 10-10 25-25 किलोची एक एक वीट आहे. वीट आणली होती ना कोणी, मच्छिंद्रनाथून गोरक्षनाथ आले होते, दोन विटा टाकून आणल्या होत्या ना त्यांनी सोन्याच्या विटा. आणि हे फार मोठं निदान आपल्याला सापडलंय. अथवा निदान हे प्रगटले म्हणून एका ग्रस्ताने काय केलं की खादिरांगार खोळे भरले. खादिरांगार म्हणजे खैराचे इंगळ. आताचे खैर हे एक वनस्पती, हे एक झाड आहे खैर, त्याचे बनाचे बन येतं मोठमोठाले. तर आपल्याकडे तितके सापडत नाहीत. आपण कोकणामध्ये गेलो ना तर तिकडं कुठं कुठं खैराचे बनाचे मोठाले येतं, बगीचे असल्यासारखे. आणि खैराचं झाड आहे ना, याच्यापासून कात तयार होतो. आपण पानामध्ये जो कात खातो ना तोही त्या खैराच्या त्या लाकडापासून तयार होतो. आणखी दुसरी गोष्ट, या खैरापासून काय होतं, कोळसा तयार होतो. या खैराच्या लाकडापासून जर मोठा असेल तरी आपलं मृदंग आहे ना ते, हां, ते त्याचं ते काय म्हणते त्याला, हा खोड तयार होतं आणि ते फार दिवस टिकतं ते, कारण ते लाकूड कसं असतं, कडक असतं, मजबूत असतं ते खैराचं लाकूड. आणि याने आणि त्याचं इंगळ पडलेलं, इंगळ म्हणजे त्याचं रसरशीत असा हार होता. हार, हार म्हणजे विस्तव, विस्तव <laughs> नाही, आहार म्हणजे ते भी झाला आहार, हार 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 म्हणायचं त्याला. इंगळ होते खैराचे इंगळ. मग याला वाटलं मोठा ठेवा प्राप्त झाला आपल्याला, सोन्याच्या विटाच मिळाला पिवळं धमुक अशा प्रकारचं, आणि सोनंच हे असं समजून याने काय केलं की त्या खैराच्या त्या इंगळामध्ये विस्तवामध्ये हात घातला. आता किती सोनं मिळालं, खादिरांगार खोळे भरले. माझ्याकडे काय पाहता, हात भाजले मेला ना, <laughs> हात भाजले जळून गेले हात, तसं आपलं आयुष्य संपलं, सगळं संपलं ना. हा खादिरांगार खोळे भरिले, आपलं सगळं आयुष्य संपलं, भाजून निघालं. अहो महाराजांना म्हणावं लागलं, संसाराच्या तापे तापलो मी, तुमच्या आमच्यासाठी का होईना म्हणावं लागलं ना त्यांना, करीत आहे सेवा कुटुंबाची. म्हणून आत्वा निदान हे प्रगटले आणि खादिरांगार खोळे भरिले, का सावली नेनता घातले कुहासिंहे, का सावली नेनता घातले कुहासिंहे. आमचे गुरु रे घुले बाबाने फार दृष्टांत रंगवलाय हा, बरं का, फार रंगवलाय हा. म्हणले आता सिंह हा जंगलातला प्राणीच आहे ना, राजा आहे राजा, जंगल का राजा सिंह. हा सिंह न पाहिजे जावळे, त्याला काय शस्त्रास्त्र आणावं लागतात का कुठून युद्ध करण्यासाठी? नाही. आणि सिंहाचं खाद्य काय? हा प्रमुख त्याचं खाणं हत्ती, सिंहाचं खाणं हत्ती, वाघाचं गाय, प्रमुख खाणे. तसं बाकीच्या नाही मिळालं तर मग काय, दुसरं बी काय खावं लागतं. आता चांगला पदार्थ म्हणजे तूप नाही मिळालं दाडा बी खावा लागतो, बरोबर आहे का नाही? पण प्रमुख त्यांचं खाणं, माणसाचं प्रमुख खाणं काय? अन्न धान्य शाकाहार हे माणसाचं खाद्य आहे. आणि मांसाहार कोणाचं खाद्य आहे? पशुच आहे. लय झालं तर राक्षसाचं आहे का ते माणसाचं खाद्य आहे का ते? तसं सिंहाचं खाद्य म्हणजे हत्ती.
जंगलाचे प्राणी खाणं नाहीच मिळालं, प्रत्येक दिवस हत्ती कुठून मिळणार आहे, जंगलातले प्राणी खाणं. आणि म्हणून जंगल का राजा, मग त्याने काय करायचे, त्या राजाने शिकार पाहायची आणि त्याच्यावर झडप घालायची आणि ते शिकार करायची, त्याची खायचं, आपलं पोट भरायचं. परंतु सगळ्या लोकांनी विचार केला बा, सिंहाला एकदा माहिती झालं की ते त्याच घरावर जास्त हल्ला करतो बा, ही तर अमक्याचं घर आहे माहिती, कारण म्हणतात ना याला म्हशीला ढव दाखवू नये आणि वारकऱ्याला घर दाखवू नये. <laughs> एकदा घर पाहिलं की varkari त्याच घरी, अहो तिथंच नाही जाणार तर राक्षसाच्या घरी जाणार का varkari? <laughs> माळ करायचं बरं, त्याचं काय पोटाला मधुकरी एक भाकरी बा, संपला विषय त्याचा. मग विचार काय केला सगळ्या त्या पशुने विचार केला, मग एकाच्याच घरावर हल्ला करतो बा ह्यो, मग आपण काय करू, मिटिंग घेऊ आणि बारी लावू आपल्या आपल्यातच, की मग तुम्ही काळजी घेऊ नका, आम्हीच तुमच्या घरी येत जाऊ तुमचं खाद्य म्हणून, अशी बारी लावली त्याने. सगळे मग बारी बारीने म्हणले त्याला तरी, राजाला तरी कशाला त्रास, राजाला बसू द्या ना जाग्यावर. मग म्हणले आम्हीच तुमच्याकडे येत जाऊ, तुम्ही काय आमच्याकडे येत जाऊ नका, आम्ही आमच्यातच बारी लावून घेऊ म्हणले आता. आणि नेमकं कोल्यावर बारी आली भाऊ. सगळ्यामध्ये हुशार प्राणी म्हणजे प्राण्यात कोला, प्राण्यानाम शृगालहा, माणसामध्ये पक्षामध्ये काऊ, <laughs> पक्षात नाहू, माणसात काऊ, आणि प्राण्यामध्ये शृगालहा म्हणजे कोला. आणि आणखी एक राहिलं स्त्रियामध्ये, म्हणजे मी सांगायला पाहिजे का? <laughs> आज जे सांगत आले त्याप्रमाणे पूर्वीचे जे सांगत आलेत किंवा श्लोकामध्ये त्याचं स्त्रियामध्ये मालिन असं ते म्हणजे हुशार, अतिशय चतुर माणसं. आता नावी लोक अतिशय चतुर, भांडणं तुमचे तुमचे, आम्हाला काय घेणं नाही, आमच्याकडे येणार त्याचं काम करणार, म्हणून सगळ्याचा विश्वास त्या माणसावर असतो, कारण हुशारी तितकी करतात माणसं, चाणक्य बुद्धीने राहणारे. भांडणं तुमचे तुमचे गावाला खेळा, आम्हाला काय नाही, जे गिरायक येईन ते आमचं. अतिशय हुशार. तसं माळीने हुशार महिलामध्ये ते काय तुमचे तुमचे भांडणं, प्रत्येकाला भाजीपाला देणार, हुशारी.
आणि <laughs> पक्षामध्ये कावळा अतिशय चाणक्य, कोणाच्या पिंडाला शिवायचं आणि कोणाच्या नाही, बरोबर त्याला माहिती. मला फार विस्तार नाही करायचा आता, पण हे कोणाचं सांगतोय मी, कोल्याचं सांगतोय, कोल्याचं. आणि मग त्याच्याकडे बारी आले, मग तो गेला आणि जाता जाता गाठ घेतली राजाची, सिंहराजा. म्हणले मला वाटलं तुम्ही एकटेच राजे आहेत का या जंगलामध्ये? भेट घेतली. म्हणले काय झालं? अहो आता मी आलो तर माझ्या पाठीमागं दुसराच राजा लागला होता. म्हणलं दुसराच राजा माझ्या पाठीमागं लागला. मी सांगितलं नाही नाही, मी त्याच्याकडे जाणार आहे, मी त्याची शिकार आहे, बळ बळ जगून वाचून तुझ्यापर्यंत आलो म्हणले, नाही तर मला तिकडेच खाल्लं असतं. म्हणले असं कुठं आहे म्हणले तो, चला म्हणले बाय माझ्या पाठीमागं मी दाखवतो. हे कोण म्हणताय? <laughs> कोला म्हणतोय. अहो ते कोल्यापेक्षा आपण कोले फार हुशार आहेत <laughs> त्याच्यापेक्षा. तेव्हा त्याने काय केलं, सिंहाला बरोबर घेतलं आणि नेमकं त्या एका विहिरीजवळ आणलं बा. आणि ती म्हणला कुठं आहे? ती म्हणला पहा ना डोकून आत, आत डोकून तर पहा ना. पाहायला बरोबर माझ्यासारखाच दिसतोय, खरं हे खोटं बोलणार नाही म्हणला कोला, हा खोटं बोलणार नाही. आणि याने लगेच जापडा पसरवला, असा जापडा केला, आतूनही बी जापडा दिसायला लागला. यांनी पंजे हे केले. माझ्याकडे काय पाहता, टाकली उडी आणि गेला ना. <laughs> आपलं सुद्धा तसंच आहे, तुमचं आमचं सुद्धा.
जैसा कुहा आपणची बिंबे
सिंह काय काय बोला सर, जैसा कुहा आपणची बिंबे,
प्रतिबिंब पाहता शोभे. जैसा कुहा आपणची बिंबे प्रतिबिंब सिंह प्रतिबिंब पाहता शोभे.
सिंह प्रतिबिंब पाहता शोभे क्षोभे.
शोभले शोभले समारंभे घालून ते.
आणि ते क्षोभल्या समारंभामध्ये आपला उडी टाकतो त्याच्यामध्ये. तोच दृष्टांत इथं आलेला आहे.
आपले प्रतिबिंब नेणे.
आता आपले प्रतिबिंब येता सिंह कुहा घालून देखून आता, म्हणजे आपलं प्रतिबिंब त्याला कळत नाही, मग तो त्याच्यामध्ये उडी टाकतो. आणि म्हणून माऊली काय म्हणतात, हा हा निळ्याचा दुसरा काय तेवी मी म्हणून प्रपंची जी बुडी दिली कृतनी शियासी ती ती चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरली. आपली सावली त्याला कळली नाही, उडी टाकली, गतप्राण झाला. त्याप्रमाणे म्हणून आपलं सगळ्यांचं तसं होतंय खरं ज्ञान न झाल्यामुळं. आता आपली सेवा संपली, पुढील विषय ज्या वेळेला प्रसंग येईन त्यावेळेला. पुंडलिक वरदा हरी vitthal, श्री ज्ञानदेव tukaram.